Hello everyone, welcome back to the Smart Exam. स्पर्धा परीक्षा योद्ध्यांनो, आजच्या या खास तयार केलेल्या दमदार व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची सर्व माहिती घेणार आहे, ती देखील प्रश्नोत्तर स्वरूपात. योद्ध्यांनो, तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरतीमध्ये NMMC संबंधीचे प्रश्न हमखास येणारच आहेत आणि त्याच प्रश्नांवर या व्हिडिओमध्ये आपण सखोल चर्चा करणार आहे. योद्ध्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण NMMC संबंधीचे पर्यावरण प्रकल्प, नवी मुंबई मेट्रो, स्मार्ट सिटी योजना, NMCCचा इतिहास आणि NMCCशी संबंधित चालू घडामोडींवर आधारित तब्बल 50 प्रश्न पाहणार आहे आणि या प्रत्येक प्रश्नासोबत सखोल विश्लेषण देखील आपण करणार आहे, जे तुम्हाला इतरांपेक्षा एक पाऊल पुढे नेणार आहे. ओके, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात तर नवी मुंबई महानगरपालिकेशी संबंधित एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही. त्यामुळे पेन आणि वही घ्या, कारण सुरुवात होते यशाच्या दिशेने. योद्ध्यांनो, हीच वेळ आहे आणि हीच संधी आहे, कारण यावर्षी नोकरी आपलीच आहे. चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया यशाची नवी वाटचाल. पहा, पहिला प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका NMMC ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1992 मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1992. नवी मुंबईचा विकास सुरू झाल्यानंतर शहराच्या उत्तम प्रशासनासाठी 1992 मध्ये NMMC ची स्थापना करण्यात आली. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, नवी मुंबईचे नियोजन कोणी केले होते? नवी मुंबईचे नियोजन सिडकोने केले होते. CIDCO, City and Industrial Development Corporation. सिडकोचे नवी मुंबई शहराची रचना, रस्ते, वसाहती यांचे नियोजन केलं होतं सिडकोने. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, सिडको. पुढे पाहूया. पहा, NMMC चे कार्यकारी प्रमुख कोण असतात? NMMC चे कार्यकारी प्रमुख महानगरपालिका आयुक्त असतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, महानगरपालिका आयुक्त. ओके, हे कार्यकारी प्रमुख असतात. प्रशासकीय व आर्थिक निर्णय आयुक्त घेतात आणि सन्माननीय पद कोणतं असतं तर ते असतं महापौर. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. नवी मुंबई महानगरपालिकेने 2024 मध्ये कोणती डिजिटल सेवा सुरू केली ज्यामध्ये रहिवाशांना त्यांच्या तक्रारी ऑनलाईन नोंदवता येतात? तर ते आहे NMMC connect app 2024. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, NMMC connect app. Okay, नागरिकांना तक्रारी, सेवा व माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी हे ॲप सुरू करण्यात आलं होतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या किती आहे? पहा, 2021च्या अंदाजानुसार 21 लाख लोकसंख्या आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 21 लाख. नवी मुंबई झपाट्याने वाढली असून रोजगार व निवासासाठी लोक येथे स्थलांतरित झालेले आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. मुंबईमध्ये राहण्यासाठी खूप महाग आहे, त्यामुळे नवी मुंबई विकसित झालेले आणि इथे झपाट्याने क्षेत्र वाढलेले, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढे पाहूया, नवी मुंबई हे शहर कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये विभागलेले आहे? ठाणे व रायगड. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ठाणे व रायगड. नवी मुंबईचा काही भाग ठाणे जिल्ह्यात आहे आणि काही रायगड जिल्ह्यात आहे, हे लक्षात ठेवा. समोरचा प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय बेलापूर येथे आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बेलापूर. ओके, प्रशासकीय कार्यालय व मुख्य NMCC इमारत बेलापूरमध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया, नवी मुंबईमध्ये पहिले रेल्वे स्टेशन कोणते होते? नवी मुंबईचे पहिले रेल्वे स्टेशन होतं वाशी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, वाशी. वाशी हे नवी मुंबईतील सर्वप्रथम जोडले गेलेले उपनगरी स्टेशन होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, नवी मुंबईचे एज्युकेशनल हब म्हणून ओळखले जाणारे क्षेत्र आहे खारघर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, खारघर हा एज्युकेशनल हब आहे. येथे अनेक महाविद्यालये, स्कूल्स व शिक्षण संस्था आहेत, म्हणूनच त्याला एज्युकेशनल हब असं ओळखलं जातं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, NMMC ने स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये कितवा क्रमांक मिळवला होता? तर तो पहिला क्रमांक मिळवला होता. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, पहिला. प्रथम क्रमांक स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये मिळवला होता. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न माहीत होता का? जर माहीत होता तर कधी आणि कोणत्या रेफरन्समध्ये वाचला होता खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आता तुमच्यासाठी प्रश्न विचारतो, नवी मुंबई महानगरपालिकेचा स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? चला, इथून एक प्रश्न माझ्या ध्यानामध्ये आला, तो तुम्हाला विचारतोय, तो मी पुढे तुम्हाला सांगेन. ओके, तुर्तास आत्ता तुम्ही स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर नवी मुंबई महानगरपालिकेचा कोण ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पुढे पाहूया, नवी मुंबई महानगरपालिका कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? पहा, नगरविकास मंत्रालय. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, नगरविकास मंत्रालय. ओके, राज्याच्या नगरविकास मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्य करते. पुढे पाहूया, नवी मुंबईमध्ये पाम बीच रोड कोणत्या दोन भागांना जोडतो? पहा, पाम बीच रोड हा जो आहे तो वाशी बेलापूर यांना जोडतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, वाशी बेलापूर. ओके, यांना जोडणारा रोड आहे पाम बीच रोड. हा सुंदर झपाट्याने प्रवास करणारा आणि चित्रमय रस्ता आहे, हे देखील इथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया. चला आन्सर करा या प्रश्नाचे फटाफट आन्सर करा. पाहिलेला प्रश्न आहे, नवी मुंबईचा मास्टर प्लॅन कोणी तयार केला? राईट आन्सर दिले असणार तुम्ही, तो केलाय सिडकोने. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, सिडकोने मास्टर प्लॅन तयार केला. शहरे रचनेपासून ते रस्ते वसाहतीपर्यंत सर्व नियोजन सिडकोने केले, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुम्ही किती मार्क्स मिळवता हे शेवटी नक्की सांगा. ओके, या 50 प्रश्नांपैकी तुम्हाला किती प्रश्न योग्य आले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, नवी मुंबईमध्ये फ्लेमिंगो सँच्युरी कुठे आहे? पहा, नवी मुंबईमध्ये फ्लेमिंगो सँच्युरी कुठे आहे? ती आहे ऐरोलीमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ऐरोली येथे स्थलांतरित फ्लेमिंगो पक्षी दरवर्षी दिसतात, हे देखील लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, नवी मुंबईतील सर्वप्रथम विकसित झालेला नोड कोणता आहे? पहा, विकसित झाला. आता पहा, हा प्रश्न तुमचं नक्कीच गोंधळ उडवून देणार हे लक्षात ठेवा, कारण बेलापूर, खारघर, वाशी, नेरूळ हे सर्वच महत्वाचे आहेत नोड. ओके, हा प्रश्न नक्कीच तुमचा गोंधळ उडवून देणार आहे, त्यामुळे व्यवस्थित पहा. तर विकसित झालेला नोड तो आहे वाशी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, वाशी. NMMC ची सुरुवात वाशीपासून झाली होती, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. नवी मुंबईत बायोडायव्हर्सिटी पार्क कोठे आहे? पहा, बायोडायव्हर्सिटी पार्क आहे ऐरोलीमध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, ऐरोली. पर्यावरण जागृतीसाठी व जैवविविधता टिकवण्यासाठी हा उपक्रम नवी मुंबईने सुरू केलेला आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, नवी मुंबईमध्ये कोणता मोठा पायाभूत प्रकल्प विकसित करण्यात आला आहे? मोठा पायाभूत प्रकल्प तो आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा मोठा प्रकल्प आहे. हा मुंबईवरील ताण कमी करणारा व नवीन रोजगार निर्मिती करणारा प्रकल्प आहे, हे इथे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढे पाहूया.
नवी मुंबई महानगरपालिका कोणत्या प्रकारच्या नगरपालिका प्रकारात मोडते? इझी क्वेश्चन आहे. महानगरपालिका, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, महानगरपालिका प्रकारात मोडते. NMMC हे महानगर क्षेत्रातील नगरपालिका आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, नवी मुंबईमध्ये सेंट्रल पार्क कुठे आहे? सेंट्रल पार्क ते आहे खारघरमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, खारघर. हा पार्क 80 हेक्टरहून मोठा असून जगातील मोठ्या पार्क्सपैकी एक मानला जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, जर तुम्ही हा प्रश्न बरोबर सोडवलात तर समजा तयारी तुमची चांगली सुरू आहे आणि यावर्षी तुम्ही नोकरी मिळवणारच, पोस्ट नक्कीच काढणार, तुम्ही नवी महानगरपालिकेमध्ये नक्कीच भरती होणार. चला हा प्रश्न आन्सर करा, बरोबर सोडवताय का पाहायचंय मला. नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळाचा अधिकृत डोमेन कोणता आहे? खूप इझी आहे, व्हेरी इझी. तर तो आहे www.nmmconline.gov.in. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, www.nmmconline.gov.in. Okay, नागरिक सेवा तक्रारी व माहिती यासाठी हा पोर्टल वापरला जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मित्रांनो, जर इथपर्यंत बघितलेच असेल तर थम्सअप द्या, व्हिडिओला लाईक करा, तुमचं लक्ष खूप चांगलं आहे. पहा, नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत कोणता पर्यावरण प्रकल्प कार्यरत आहे? तर तो आहे हरित नवी मुंबई पर्यावरण प्रकल्प. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, हरित नवी मुंबई. झाडे लावणे, हरित क्षेत्र वाढवणे, स्वच्छता यावर भर देणं हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना कोणत्या अधिनियमांतर्गत झालेली आहे? नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 अंतर्गत झालेली आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949. राज्यातील महानगरपालिकांसाठी हा कायदा लागू आहे, हे इथं लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. समोरचा प्रश्न पहा, सिडकोने नवी मुंबईची संकल्पना मांडली आपण पाहिलेलं आहे, पण सिडकोने नवी मुंबई शहराची संकल्पना कधी मांडली होती हे आता आपल्याला सांगायचंय. कोणत्या वर्षी मांडली होती? तर ते वर्ष होते 1970. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 1970 या वर्षी मांडली होती. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
नवी मुंबई महानगरपालिकेची पहिली निवडणूक कधी झाली होती? 1995 मध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1995 मध्ये. ओके, स्थापनेनंतर पहिल्यांदा लोकप्रतिनिधी इथून निवडून दिले गेले होते नवी मुंबई महानगरपालिकेवर. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. 2024 मध्ये NMMC ने कोणती नवीन स्मार्ट सुविधा सुरू केली होती? तर ती आहे कचरा संकलन ट्रॅकिंग ॲप. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, कचरा संकलन ट्रॅकिंग ॲप. ओके, कचरा व्यवस्थापन पारदर्शक करण्यासाठी हे ॲप वापरलं जातं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, नवी मुंबईमधील नवी मुंबई मेट्रो प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू झाला? नवी मुंबई मेट्रो प्रकल्प कोणत्या वर्षी सुरू झाला? तर तो 2011 मध्ये सुरू झाला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, 2011 मध्ये मेट्रो प्रकल्प सुरू झाला. वाहतुकीचे सुगम माध्यम म्हणून NMMC metro प्रकल्प हाती घेतला आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या कंपनीकडून विकसित होत आहे? तर ती कंपनी आहे अदानी ग्रुप. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अदानी ग्रुप विमानतळ विकसित करत आहे नवी मुंबई महानगरपालिकेचं. ओके, म्हणजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सिडकोनंतर विकास अदानी ग्रुपकडे हस्तांतरित झालेला आहे. हे देखील आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, अशाच आणखी प्रश्नांसाठी व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण असेच आणखी महत्त्वाचे प्रश्न पुढे येणार आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेने कोणत्या वर्षी ई गव्हर्नन्स प्रणाली सुरू केली? तर ती 2005 या वर्षी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2005 मध्ये ई गव्हर्नन्स सुरू करण्यात आलं होतं. सेवा सुलभ, पारदर्शक व जलद करण्यासाठी ई गव्हर्नन्सचा वापर केला जातो. त्यानंतर पुढे पाहूया, नवी मुंबईतील कोणता नोड IT आणि नॉलेज हब म्हणून विकसित होत आहे? तर तो हब आहे ऐरोली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ऐरोली हा IT व नॉलेज हब म्हणून विकसित होत आहे. येथे अनेक IT कंपन्या व ज्ञान आधारित उद्योग विकसित आहेत, त्यामुळे. ओके, समोरचा प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका कोणत्या राज्य निवडणूक आयोगाच्या अधीन कार्य करते? महाराष्ट्रात आहे म्हटल्यावर महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेतं, हे देखील इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढे पाहूया, नवी मुंबई महानगरपालिकेने 2024मध्ये कोणत्या ग्रीन इनिशिएटिव्ह अंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प सुरू केला? सोलार स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, सोलार स्मार्ट सिटी प्रकल्प अंतर्गत सौर ऊर्जा वापर सुरू केला, प्रकल्प सुरू केला. नवीकरणीय ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी हा प्रकल्प नवी मुंबई महानगरपालिकेने सुरू केलेला आहे, हे लक्षात ठेवायचे. समोरचा प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिकेने शालेय विद्यार्थ्यांसाठी कोणती अभिनव योजना सुरू केली आहे? नवी मुंबई महानगरपालिकेने शालेय विद्यार्थ्यांसाठी ई लर्निंग स्मार्ट क्लास ही योजना सुरू केलेली आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, e learning smart class. Okay, NMMC शाळांमध्ये डिजिटल शिक्षणासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो या योजनेनुसार. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, NMMC मध्ये नगरसेवकांची निवडणूक सिंपल थिंग आहे, 5 वर्षांनी सगळीकडेच होती. पुढे पाहूया. नवी मुंबई महानगरपालिकेत स्वच्छ भारत अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीबाबत कोणता उपक्रम राबवला गेला आहे? तर तो उपक्रम आहे NMMC स्वच्छता रथ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, NMMC स्वच्छता रथ. NMMCने स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छता रथ योजना राबवली होती, जी जनजागृतीसाठी रस्त्यावर फिरणारे माहितीपर व्हॅन होतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. NMMC क्षेत्रातील कचरा व्यवस्थापनासाठी कोणती आधुनिक पद्धत वापरली जाते? बायोमिथेनायझेशन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बायोमिथेनायझेशन. NMMC biodegradable कचऱ्यासाठी बायोमिथेनायझेशन प्लांट्स वापरते, जे गॅस व कंपोस्ट तयार करतात. ही पर्यावरणपूरक आणि ऊर्जा निर्मितीसाठी एक मस्त आणि उपयुक्त प्रक्रिया आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात प्लास्टिक प्रतिबंधासाठी कोणता विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे? तर पहा, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात प्लास्टिक प्रतिबंधासाठी नो प्लास्टिक झोन हा विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, नो प्लास्टिक झोन. NMMCने विविध प्रभागांमध्ये नो प्लास्टिक झोन उपक्रम राबवून सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली आहे. बाजारपेठा, शाळा आणि हॉटेल्समध्ये जनजागृती करून पर्यावरणपूरक पर्याय वापरण्याचे निर्देश या थ्रू दिले जातात. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न पाहूया.
पहा, नवी मुंबईमध्ये सेंट्रल पार्क कुठे आहे? आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, डिटेल अनालिसिस केलेला आहे. चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, नवी मुंबईमध्ये सेंट्रल पार्क कुठे आहे? आन्सर कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, नवी मुंबईतील कोणता नोड IT आणि नॉलेज हब म्हणून विकसित होत आहे? चार पर्याय आहेत, योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, डिटेल अनालिसिस केलेलं आहे या प्रश्नावर देखील. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण नवी मुंबई महानगरपालिका भरतीवर फोकस करून नवी मुंबई महानगरपालिकेशी संबंधित जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि महत्त्वाच्या प्रश्नांवर आपण डिस्कशन देखील केलेले आहे, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या NMMC भरती, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन भरतीच्या परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.